पीक नुकसानीसाठी 2215 कोटींची मदत मंजूर झाली. 31 कोटी 64 लाख शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. शेतपीक नुकसानीसाठी मदत म्हणून
अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केलेली आहे, जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे रोजची रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. राज्यातील पूरग्रस्तांसाठी सरसकट आता रोख 5000 रुपये, 35 किलो धान्य तातडीची मदत जाहीर झालेली असून आता कुटुंबियांना देखील मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. तर दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपये आता मदत थेट खात्यावरती वाटप करण्यात येणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं आहे. यामुळे दिलासा. महत्त्वाची बातमी, पुन्हा पावसाचा जोर, मराठवाडा विदर्भामध्ये अतिवृष्टीची शक्यता. पुढील 2 ते 3 दिवस पावसाची तीव्रता अधिक राहण्याचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह अधिक पाऊस. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य शासनाचा दिलासा, नुकसानीपोटी 244 कोटी रुपयांची मदत जाहीर. शेतकऱ्यांना वाटत पण नव्हतं की एवढ्या लवकर नुकसान भरपाई पीक विम्याची रक्कम जाहीर होईल, मात्र आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. त्यामुळे कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. आलेल्या माहितीनुसार 244 कोटी रुपये थेट बँक खात्यात आता वाटप केले जाणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार, जिल्ह्यांची यादी पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याचा प्रयत्न राठोड असं म्हटलेलं आहे. जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केलेली आहे. दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटप करू असं त्यांनी सांगितलं आहे. जर ही रक्कम अशी वाटप केली तर शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा देखील मिळू शकतो. ओला दुष्काळ जाहीर न केल्यास आंदोलन तीव्र करणार. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता ओला दुष्काळ जाहीर न केल्यास आंदोलन तीव्र करणार असे इशारे आता शेतकरी संघटनेने दिलेले आहेत. शेतकऱ्यांना आंदोलनाची गरज. नुकसानग्रस्तांना कृषी समृद्धीतून लाभ, कृषीमंत्री भरणे पुण्यातील आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना निर्देश. नुकसानग्रस्तांना आता डायरेक्ट कृषी समृद्धीतून लाभ देखील होणार आहे, त्यांनी सांगितलं. कांद्याची बनावट बियाणे विक्री होता कामा नये. विक्रेत्यांच्या बैठकीमध्ये जिल्हा कृषी अधिकारी संजय शेवाळे यांच्या ह्या सूचना देखील बघायला मिळाल्या. सोयाबीनसाठी भावांतर योजना, मध्य प्रदेश सरकारचा मोठा निर्णय. सध्या स्थितीला भावांतर योजनेमुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार. शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळवून देण्यासाठी केंद्र व राज्य सरकारकडे पाठपुरावा करणार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची माहिती.
आर्थिक निकषावर आरक्षण द्या अजित पवार असं म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणावर प्रथमच स्पष्ट भाष्य अजित पवार यांनी केलं. लाडक्या बहीण योजनेबाबत तर मोठे निर्णय झाले, मात्र अंगणवाडी ताईंना 2000 रुपयांची भाऊबीज भेट मिळणार, एकनाथ शिंदे सरकारचा निर्णय. नैसर्गिक संकट नुकसानग्रस्तांच्या मदतीला सुरुवात. मृत आता सध्या स्थितीला जर विचार केला तर कुटुंबांना मोठ्या प्रमाणात रक्कम देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, हेक्टरी 20,000 रुपयांच्या आसपासची रक्कम होणार शेतकऱ्यांना जमा. शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयांची मदत अखेर जाहीर. मुख्यमंत्र्यांनी घोषणा करताच 18 जिल्ह्यात पैसे वाटपाला आता सुरुवात होत आहे. यामध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं पण नाव असू शकतं, तुमच्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार आहेत सर्व काही तुम्हाला आता बघायला मिळेल. याद्या देखील आलेल्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा व प्रत्येकाने एक छोटंसं काम करायचं आहे. आपापला जिल्हा व तालुका जो आहे त्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कधी वाटप होतील ते सांगूयात. आलेल्या माहितीनुसार 2215 कोटींची मदत आता 18 जिल्ह्यात पूर्णपणे वाटप होणार. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अशी अपडेट आहे. जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न मिळवून देणारी व्हरायटी म्हणून मानली जाणारी इनोवेज 81 ही सर्वात मोठी शेतकऱ्यांची आवडती व्हरायटी आहे. सध्या स्थितीला हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना देखील मोठ्या प्रमाणात या व्हरायटीच्या माध्यमातून उत्पन्न मिळालेले आहे. इनोवेज 81 ही व्हरायटी तुम्ही पेरणी करून हरभऱ्यातून चांगले उत्पन्न मिळवू शकता. शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी सरकारला भांडू. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. केज, धारूर, परळी तालुक्यात अतिवृष्टीग्रस्तांची बजरंग सोनवणे यांनी घेतली भेट. सध्या स्थितीला शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. सध्या स्थितीला जर नुकसान भरपाई लवकरात लवकर जाहीर केली तर शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा देखील मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही. जिल्ह्यात खरीप कर्ज वितरणामध्ये 38% सध्या स्थितीला घट बघायला मिळत आहे. 28% घट झाली असल्याची माहिती समोर आलेली आहे. यामुळे शेतकरी नाराज. जिल्हाधिकारी कार्यालयात बँकांची तिमाही आढावा बैठक देखील संपन्न झालेली आहे. मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांवर आता 35,000 कोटींची थकबाकी. राज्यस्तरीय बँकर समितीचा अहवाल, कर्जमाफी लवकरात लवकर करण्यात यावी. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांची ही मागणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. सरसकट कर्जमाफी हेक्टरी 50,000 रुपये द्या असं काही जणांकडून सांगण्यात येत आहे. आलेल्या माहितीनुसार आता सरसकट कर्जमाफी करा व हेक्टरी 50,000 रुपये द्या असं उद्धव ठाकरे म्हटलेले आहेत. जर सरकारने हा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही. शेतकऱ्यांना पुढे चालून आनंदाची बातमी.
शेतकरी मित्रांनो, आता सरसकट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार, कसली काळजी करू नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली माहिती. ते म्हटले की आता सरसकट मदत जी आहे ती जमा होणार आहे. त्यामुळे आता कोणत्याही शेतकऱ्यांना म्हणायचं नाही की आम्हाला पैसे मिळतील का, आमच्या बँक खात्यात 10,000 येतील का, 15,000 येतील का. तर आता सर्वांच्या बँक खात्यात 10,000 रुपयांपासूनची मदत पूर्ण वाटप होणार आहे. काहींना मदतीचे 10,000 रुपये, काहींना 15 ते काहींना 18,500 रुपयांपर्यंतची रक्कम आता वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका. तुमच्या बँक खात्यात किती रुपये येणार आहोत, तुमच्या जिल्ह्यात कधी वाटप होणार, पुढे याद्या बघणारच आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी बघायला मिळेल. सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरसकट पैसे जमा होणार. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे वाटप होणार. महत्त्वाची अपडेट आहे. फळबाग योजनेचा गोडवा, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट 350 कोटी रुपये जमा. शेतकऱ्यांना मिळतोय दिलासा. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मोठी रक्कम जमा झाल्याने शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी हरकत नाही. सप्टेंबरपर्यंत कागदपत्रे न दिल्यास अनुदान थांबवणार. संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना लाभार्थ्यांना आव्हान आहे. जर आता सप्टेंबरपर्यंत कागदपत्रे दिले नाही तर तुमची योजना आता थांबवण्यात येऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर काम करा. महत्त्वाची अपडेट आहे. पूरग्रस्तांना मोठा दिलासा. आता काही राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आता वाटप करण्यात येणार आहे. होय, यामध्ये महाराष्ट्रात वाटप होणार का नाही सर्व माहिती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. आलेल्या माहितीनुसार पीएम किसान योजनेचे 2000 रुपये 21 हप्त्याचे पूर्णपणे आता वाटप केले जाणार. जिल्हा बँकेच्या सभेत शेतकऱ्यांची आर्तहाक, सद्यस्थितीला सरसकट कर्जमाफी द्या, शेतकऱ्यांची मागणी बघायला मिळत आहे. कर्जमाफीचा निर्णय नेमका कधी होणार, सरकारला शेतकऱ्यांचा प्रश्न आता पाहायला मिळत आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांना सरकारकडून भाऊबीज भेट दिवाळीपूर्वीच मिळणार. प्रत्येकीस 2000 रुपये थेट बँक खात्यात पैसे जमा होणार व लाडक्या बहिणीला देखील मोठं गिफ्ट मिळणार आहे. सर्व माहिती पुढे बघणार आहोत. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी देखील पुढे बघायला मिळेल. त्यासाठी आता लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा पण फायदा होईल. महत्त्वाची अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम वाटप होणार असून 3,80,511 शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालेला आहे. पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय झालेला आहे. यामध्ये आता कोणते तालुके आहेत, कोणत्या तालुक्यात सर्वात आधी पीक विमा नुकसानीचे पैसे जमा होणार आहेत, आता त्यांची यादी तुम्हाला दाखवत आहे. आता फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता 244 कोटी रुपयांची मदत निधी आता सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली असून सर्व शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. थेट रक्कम जाहीर होणार असून लातूर जिल्हा, त्यानंतर औसा तालुका, रेणापूर तालुका, निलंगा तालुका या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे रक्कम आता जमा होणार आहे. त्यामुळे कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. मोठा निर्णय.
व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचे थकवले 50 लाखांचे चुकारे. सध्या स्थितीला जर विचार केला तर व्यापाऱ्यांनी तब्बल 10,000 नाही, 20,000 नाही तर 50 लाखांचे चुकारे जे आहेत ती थकवल्याची माहिती समोर आलेली आहे. लवकरात लवकर आता शेतकऱ्यांना दिलासा देण्यात यावा अशी मागणी देखील बघायला मिळत आहे. तब्बल व्यापाऱ्यांनी 50 लाख रुपयांचे चुकारे हे शेतकऱ्यांचे थकवले असल्याची माहिती समोर आलेली आहे. पेपरमध्ये देखील ही अपडेट आली. महत्त्वाची बातमी, राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उत्तर प्रदेश, गुजरातमध्ये कडधान्य व तेलबिया पिकांचे हमीभाव खरेदीला परवानगी कृषी मंत्र्यांनी दिली आहे माहिती. आलेल्या माहितीनुसार ही बातमी आता समोर आलेली आहे. तसेच आता पीक विमा जमा होणाऱ्या याद्या पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. महत्त्वाचे अपडेट आहे. 10,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अखेर झाली मंजूर. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तर पैसे येणार. एवढंच नाही तर आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचा हप्ता जमवणार आहे, पुढच्या याद्या तुम्हाला दाखवणार आहे. आता फक्त राहिलेला 1 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आलेल्या माहितीनुसार आता पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा धुळे जिल्हा आहे. धुळे जिल्ह्याचं पण नाव सरकारने यादीमध्ये टाकलेलं असून पूर्णपणे रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर आता धाराशिव जिल्ह्यात देखील 200 कोटींपेक्षा अधिकची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे वाटप केली जाणार असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी हरकत नाही. थेट पूर्णपणे रक्कम आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणार आहेत. अजून देखील याद्या आपण पुढे बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नुकसानीचे पंचनामे न झाल्याने संतापले सरपंच, तहसीलदारांच्या अंगावर फेकले पैशांचे बंडल, महसूल कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन सुरू. सध्या स्थितीला ही माहिती समोर आलेली असून नुकसानीचे पंचनामे न झाल्याने सरपंच संतापले. महत्त्वाची अपडेट आहे. पालकमंत्र्यांअभावी शेतकरी वाऱ्यावर, 4 कॅबिनेट मंत्री तरी निराशा. मंत्री भुजबळ, झिरवाळ मात्र बांधावरती. मंत्री कोकाटे मुंबईत. जिल्ह्यात 13,801 हेक्टरला बसला मोठा फटका. महत्त्वाची बातमी, कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता निश्चितपणे करू. देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीला दिली ग्रीन सिग्नल. सद्यस्थितीला कर्जमाफी आता लवकरच होण्याची शक्यता. पीक विमा कार्यालयाची तोडफोड, विमा प्रश्न पेटला. सद्यस्थितीला अतिवृष्टी, पिकांचे अतोनात नुकसान झाले असताना विमा कंपनीकडून मात्र दखल घेण्यात येत नसल्याने क्रांती सूर्य शेतकरी संघटनेचे संतप्त पदाधिकारी कार्यकर्त्यांनी हिंगोली शहरातील विमा कार्यालयामध्ये तोडफोड केल्याची माहिती समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा सरसकट वाटप करण्यात यावा, हेक्टरी शेतकऱ्यांना 20 ते 25 हजार रुपये पीक विम्याचे देण्यात यावे अशी मागणी असून अद्याप तरी अशी मागणी पूर्ण झालेली आहे. जर सरकारचा आता निर्णय जाहीर झाला व शेतकऱ्यांना चांगली पीक विम्याची मदत मिळाली तर शेतकऱ्यांना आता एक मोठा फायदा होणार आहे. अजून माहिती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला.
जून 2025 ते ऑगस्ट 2025 दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार मदत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटप होणार असल्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. जून 2025 ते ऑगस्ट 2025 मधील नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता सोडण्यात येणार आहेत. महत्त्वाची बातमी समोर आलेली असून राज्यातील शेतकरी मित्रांनो आता लक्ष देऊन बघा, पावसासंदर्भात आहे. राज्यात अतिमुसळधार पावसाचा जोर पुन्हा वाढणार. शेतकरी मित्रांनो सतर्क राहा. प्रचंड विजांच्या कडकडाटासह भयानक पाऊस दाखल होत आहे, त्यामुळे जेवढं होईल तेवढं सतर्क राहायचं आहे. जनावरांची योग्य ती काळजी घ्यायची आहे. सर्व पिकांचे बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई सर्व बातम्या या चॅनलवरती बघायला मिळत असतात. त्यासाठी आताच ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.